सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेल बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज झालेले आता काही लोकांना वाटते सुशील मोजार रक्षक प्रश्न चालू केले हे रक्षक प्रश्न मी सातोशे कोणी चालू केलेले आहे आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून कधी उभं राहायचं नाही इच्छा नाही आणि भविष्यातही नाही आणि मी कधीच कोणत्या राज्य राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं जा जा इच्छाही नाही मला जायचंही नाही जे मी करतोय जे माझे देवत श्रीमंत छत्रपती उदय महाराज यांच्यासाठी गोय लक्षात ठेवा त्याचे जे विचार आहेत त्याचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय लक्षात ठेवा कारण माझे महाराज गावगावी जाऊ शकत नाही ते खासदार हौस जावं लागतं आता आज रात इथे दिल्लीमध्येच आहे आणि ते गावोगावी जाऊ शकत नाही तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठाच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो तर काय बोलतात लोक की त्याला उभं राहायचंय मला इलेक्शनला मला कधी उभे उभं राहायचं नाही मला राजकारण आवडत नाही मी कुठेही उभं राहणार नाही याच्या ठेवा हे मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे आपल्या तुमच्या माध्यमातून माझे पत्रकार बंधूच्या बंधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय माझ्या ग्रामीण भागातला माझ्या शहरी भागातला माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा तरुण मुलगी ते पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात तिथे कोणती अर्थ निर्माण झाली <clears throat> तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्या माहिती काय अडचण निर्माण तिथे होतात अशा लोकांना मदतीचा संरक्षण पूर्णांनी स्थापन केली आपण परदेशामध्ये काही लोक आहेत नोकरी संदर्भात आहे मी सहा वर्ष निमित्त परदेशामध्ये होतो माझा रिअल एस्टेटचा व्यवसाय वी वीस एकवीस देशामध्ये पसरलेला आहे त्यामुळे वीस एकवी देशामध्ये बंद झालेलं दे कायम होत तर त्या संदर्भात इथे कुठे गेलो तर माझा मराठी भाषिक माझा मराठी माणूस माझ्या ग्रामीण भागातला माणूस माझ्या जिल्ह्यातला कि माणूस किंवा माझ्या मराठीचा माणूस तिथे कुठेही भेटला माझ्या परीने होईल पुढे त्यांच्यासाठी काम करतो अनेक लोकांचे कर परदेशामध्ये पगार आलेले असतात काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात त्या ठिकाणी दुबई पोलीस कर्नल असू दे दुबईत काही काही शेख असू दे माझ्या अत्यंत मित्रांशी संबंध आहे माझ्या बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत त्यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम केले आणि करत आहोत राहणार आमच्या डॉक्टर डॉक्टरांनी सांगितलं आणि म्हणजे दुबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीने घेतो घेतो प्रथम म्हणून एक संस्था आहे ते सागरपाडे म्हणून ते आणि मी असं सर्व खरच कष्टाने केलेला पैशांचा कष्ट तिथं म्हणजे करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू देत छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्सवात आपण तिथे साजरी करतो आनंद होईल की आपल्या मराठी माणसांबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन नॉर्थ इंडियन केरळचे लोकही त्याच्यामध्ये साजरे होतात कारण छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते आपल्या जिल्ह्यापुरते नाही तो सगळ्या मध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे माझं समजतो मी त्यांची जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले मी त्यांना मदत केली किंवा मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराजंती माझं नशीब समजतो मित्रांनो रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केल्यापासून गावागाव आपण शाखा चालू करतो काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात काही ठिकाणी दोनशे ऐंशी लोक असतात काही ठिकाणी पाचशे लोक असतात लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा छाडी त्या ठिकाणी स्थापना करणार मी चार लोकांचे चारशे लोक करायची ठेवा चार लोक असू द्या चार लोकांची चारशे कशी करायची मला माहिती आपलं सामाजिक काम करायचं लक्षात मध्ये आमचे मित्र बोलले आदित पाटील की राजकीय काही आमदार खासदार असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही तेव्हा मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून की तुम्ही उभं राहू नका म्हणून तुम्ही उभं राहा मी माझ्यासाठी वर शिकायचे मला उभं राहायचं नाही म्हणून पण तुम्हाला कुणालाही उभं असेल तर तुम्ही मोस्ट वेलकम तुम्ही कुठे कोणत्या पक्षातून उभं एक सुशील मोजार म्हणून एक रक्षक प्रश्न म्हणून मी तुमच्या बरोबर कायम करेल मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही मी आहे फक्त माझे देवळ श्रीमंत छत्रपती उदयनराजे मोजले यांचे आशीर्वाद घेऊन मी त्यांच्याबरोबर आहे अशा त्यांचा आदेश त्याप्रमाणे मला वागावं लागतं पळावं लागतं आणि आदेश योग्य ठिकाणी देतात ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात आता मी माझ्या पत्रकार बांधव बांधवांच्या माध्यमातून माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय सातारा जिल्ह्यामध्ये मा उद्या माझे पदाधिकारी माझे बावळे माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे बंदी असे आसोदी विक्री चालू आहे सप्लाय चालू आहे साठा चालू आहे हे उद्यापासून बंद करावे ही विनंबर विनंती हा जोडून विनंती करतो उद्यापासून गुटखा विक्री बंद करा <स्थाथ>

छत्रपती जे वंशी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडत एवढी सत्रांचा साठा सापडतो हे दुर्दैवी बाबी लक्षात ठेवा खूप चालवासाठी आता बाकी पोलीस प्रशासन त्याच्या पद्धतीने काम चालू आहे ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे आणि खूप दुर्दैवाची बाब आहे जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं सातारा जिल्ह्यामध्ये सापडला लो साठा लोक बघताना सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात क्रांतिकारी जिल्हा आहे का लो का काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले भारतातले सातारा जिल्ह्यामध्ये काय सापड म्हणजे संस्पराचा गुन्हा झाला संस्पऱ्यामध्ये एका छोट्याशा न्यावर अत्याचार झाला त्यावेळेस सातारा जिल्ह्यात नाव बाहेर ठिकाणी खूप खराब लोकांना म्हणजे खूप वाईट पद्धतीने घेतलं गेलं असं कसं घडलं म्हणून त्याही वेळेला पडताल जे पडता माझे पदाधिकारी आम्ही तिथे गेलो तेव्हा त्यांना ते मी त्यांच्या कुटुंबाला सातवन केलं सातवन करण्या कशा पद्धतीचा हात त्याला दिला नाही तिथले जे गावातले सरपंच असतील उपसरपंच असतील पोलीस पदे त्यांना मी बोलावून घेतलं त्याला सांगितलं मी राजकीय व्यक्ती नाही त्याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाही जर तुम्हाला चांगले वकील द्यायचे असतील तर मला सांगा मी वकील देतो तिथून मी ऍडव्होकेट एका मुंबईच्या ऍडव्होकेट फोन दिला कॉन्सिलरला कि त्याला ते सांगितलं मी की गावकऱ्यांना तुम्ही तुमचं वकील सुचवा त्याचे पैसे मी घेतो वकील फक्त का सुचवायचं मात्र कारण तुम्हाला मी आज सांगतो एखादा गुन्हा घडला तर गुन्हा घडल्यावर चार्जशीट सुरुवातीपासून जर फिट बनले तर त्याला फासावर नाही शकतो दगडा मला पण चार्जशीट लूज झाले त्याच्यामध्ये त्रुटी जर निर्माण झाल्या तर ते जन्मठेपे पण जर काही त्याला फाशी शिक्षा होऊ शकत नाही म्हणजे मध्ये याच्या मागचं माझं कारण हे होतं की त्याला वकील देण्यात यावं म्हणून मग पुन्हा मी एक दोन माझे लोक संतुष्ट असायला तुम्हाला पाठवते त्यांना पाठवतो त्यांच्या घरी पण अजून पुन्हा त्यांच्याकडून काय मला निरोप आला नाही तर तुमच्या माध्यमातून ते त्यांना सांगणं गावाला सांगण्याची माझी इच्छा आहे की अजूनही मी वकील द्यायला तयार आहे त्यांच्यामध्ये कोणतेच राजकारण नाही त्याच्याबरोबर रक्षक प्रतिष्ठानच्या गावोगावी शाखा जेव्हा चालू करतो आपण त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी मी सांगतो की भगिनींना म्हणजे लहान लेकरांना लहान मुलींना शिकवण्याच्या पायावर उभं करा मुली पाया मुलांनी मुलींनी दोघांनी शिकलं पाहिजे एज्युकेशन घेतलं पाहिजे इंग्लिशवर प्राभुत्व मोठ्या प्रमाणात मिळवलं पाहिजे कारण मी आज प्रदेशामध्ये गेल्यावर तुमच्या ते बरेच प्रदेशात गेले असतील किंवा डोमेस्टिक फ्लाईटला म्हणजे इथल्या इथे पुण्यावरून दिल्लीला दिल्लीवरून बँगलोर अशा फ्लाईटला सगळे विमानात बसले असतील शक्यतो हे रोस्टेस पण इंग्लिशच बोलतात मग सुरुवात आपण प्रदेशात जाताना फ्लाईट मधून विमानातूनच इंग्लिशची सुरुवात होते अशा काय त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिश फ्री ऑफ कॉस्ट स्पीटिंग क्लासेस चालू करतोय ते <laughs> सर्व <दुना>, असतील फ्री ऑफ कॉस्ट असतील त्याचे <दिया>। पैसे मी स्वतः भरणार <laughs> आहे शहरातली लोक वाईट असं म्हणत नाही पक्ष त्याचे खूप भोळे असतात खूप प्रामाणिक असतात खूप विमोशन असतात आणि एकदा शब्द दिला ना त्या शब्दाला जागणारे असतात त्याच्यामुळे मग स्पर्धा परीक्षेसाठी <प्रिणा> काय आपण एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय जेणेकरून माझ्या जिल्ह्यातला माझ्या ग्रामीण भागातला माझ्या जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास होवं चांगल्या मार्गाने त्यांनाही युपीएससी एमपीएससी पी क्रॅक करता यावं म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोहोचता यावं त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या महाराष्ट्रात शिवाराष्ट्रात दिल्लीमध्ये आहे आपण रक्षक प्रतिष्ठानावर अत्यंत सुंदर असे गाणं तयार केलेलं आहे अवधे यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराव स्टुडिओमध्ये आज आपण केलेला आहे तर बाळासाहेबांचे वाढवते चौदा तारखेला आपण तारीख त्यांच्यामुळे घेतली होती पण दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही त्यामुळे ते गाण्याचं लॉन्चिंग आहे अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत आणि सर्वात महत्वाचं आपण रक्षक प्रश्नाच्या माध्यमातून आपण रोजगारवर फोकस करतो रोजगार आपण प्रत्येक तीन ते चार महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण आता फक्त हे आचारसंहिता संपली आता आचार आचारसंहिता अजून शिथिल झाल्या शहरी भागामध्ये अजून आहे त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर हा कार्यक्रम घेतलेला आला कारण हायवेच्या वरती शहर भाग आलावे हायवेच्या खाली ग्रामीण भागावर आला त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला आता पुन्हा जर आचारसंहिता ग्रामीण भागातील लागली जिल्हा परिषद समिती तर त्यामुळे अजून आपण थोडा रोजगार मिळावे लांबणार आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे देवताचा फोटो असतो ना प्रत्येक ठिकाणी तर महाराजांचा फोटो असल्यामुळे मला आचारसंहिता बंद करता येणार नाही पण हे तर आचारसंहितेचा भूत त्याचा सगळं केलं संपलं की सामाजिक कार्याचा धडाका काय असतो ना हे तुम्हाला सर्वांना दाखवून द्या मला आणि रक्षक प्रतिष्ठान कोणाचीही देणगी घेत नाही आणि कोणाची देणगी घेणार नाही जो काय खरंच असतो आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र मिळून व्यवसायातून बाजूला काढून त्यातून आपण समाजकार्यासाठी सर्व खर्च करतो आता खूप आपण कार्य करत आपण शेवगायकांना घेतोय शेवगायिका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या आय टी कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील त्या कंपन्यामध्ये ते आणणार आहेत आय टी कंपन्याचे मी मागे अनेक भाषणात बोललेलं आहे चाळीस ते पंचेचाळीस आय टी कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे याचा मॅनेजर असतील किंवा मॅनेजर असतील सिनियर मॅनेजर फायनान्स मॅनेजर असे अनेक लोक माझे मित्र परिवार आहेत का सहा वर्ष मी परिषदच राहिलो लक्षात ठेवा त्यामुळं काही लोकांना इथे वाटतं नाव नाही करून घेत मी की सातारा आपला खूप मोठा आहे सातारातले आपण खूप मोठे आहेत आपण बन तसं सातारा वागला पाहिजे मित्रांनो सगळे दुनिया फिरून आले हा सुशील मोजरे त्यामुळं माझ्या घरागातल्या मुला मुलामुलींना रोजगार देणार शंभर टक्के दे इलेक्शन <प्थाथा> लागलं तेव्हा आम्ही आमचे जाधवच्या मातोश्री आणि गुरुदेव कांबळे यांना आपण उभं केलं लोकल उमेदवारावर अन्याय झाला हे काय राजकीय व्यासपीठ नाही पण तो शब्द बोलतो त्या निमित्ताने लोकल उमेदवारावर अन्याय झाला म्हणून त्यांनी अपक्ष पाहून त्यावेळेला एक सदर बाजाराच्या काठी आपण एक वैभव म्हणजे लहानपणीचे मित्र आहे म्हणजे मी कोण नव्हतो सर्वसामान्य माणूस सायकलवरून शाळेतून जायचो घरी यायचो तेव्हापासून होता माझे मित्र आहेत तर त्यांचं जे एस पी साहेबांच्या शॉप होत ते आपण सदर बाजारच्या साठी सदर बाजार वॉर्ड नंबर दोन तीन चार पाच चार दोन ती तीन चार हा दोन तीन चार आणि सोळा याच्या चार क्रमांक जे वॉर्ड नंबर आहेत त्यासाठी आपण रक्षक पत्र ऑफिस त्यांच्या इथे चालू करत आहे काय होतं आपण इलेक्शन लोकांना आश्वासन देतो मी जे करू शकतो तेवढंच बोलतो माझ्या देव तेवढंच सांगितले सुशील जेव्हा बोलू शकते तेवढंच बोल का मी राजकारणी बोलणार नाही नेतो कुठं चंद्रबाजार नेतो आणि त्या कंपनी आणतो जे मी करू शकतो मी तेवढंच बोलतो त्या प्रतिष्ठानच्या वैभव ऑफिसमधून आपण रोजगारासाठी आपण तिथले जी लोक आहेत सदर बाजार भागात आहेत जे महिला बघितले असतील तेव्हा तरुण वर्ग असेल बेरोजगार असतील किंवा काय नोकरी करत असतील त्यांना चांगल्या ठिकाणी नोकऱ्यासाठी त्या ठिकाणी आपण जवळच्या जवळ आपण चालू केले दुसरी घोषणा करतो येणाऱ्या हे जिल्हा परिषद परिषदे मी डिरेक्शन की सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचं एक मोठं कार्यालय आपण चालू करतो की जेणेकरून माझा फोन सकाळी साडे नऊ पासून रात्री दीड पर्यंत चालू असतो अनेक लोकांचे मेसेज पडतात इन्स्टाग्रामवर अनेक मेसेज येतात कि ते ते की तुम्ही आता हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे लक्षात ठेवा तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं त्यांचा सेविक द्यायचा त्यांचा बायरोडा द्यायचा पुढच्या तीन चार पाच महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्याला आपण पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी बँगलोर सारख्या ठिकाणी त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्याला उपलब्ध करून आपण येणार आहोत अनेक बिझनेसमॅन माझे मित्र आहेत आणि सहा वर्ष मी प्रतिष्ठान राहिलेलो आहे एक शेतकरी कुटुंबाचा माणूस दोन धारणामध्ये आमचं गाव गेलं शिक्षणासाठी आम्ही साताऱ्यात आलो सायपोर स्कूल मध्ये माझं शिक्षण झालं शिक्षण झाल्यावर काय व्यवसाय केले व्यवसायानिमित्त काय मला प्रतिसाद केलं प्रतिशात काय व्यवसाय केले त्यामुळं मित्रांनो <laughs>